शिळफाट्यावरील घरफोडीचा छडा लावण्यात यश, पुण्यातून 3 आरोपी जेरबंद, 17 तोळे सोने आणि 1250 ग्रॅम चांदी जप्त. शिळफाट्यावरील DC नगरमध्ये झालेल्या घरफोडीत लाखो रुपयांचे सोने आणि चांदीच्या दागिन्यांच्या चोरीच्या घटनेने खोपोली शहरात खळबळ उडाली होती. पोलिसांनी हे आव्हान स्वीकारत कोणताही पुरावा उपलब्ध नसताना 150 CCTV कॅमेरे तपासून पुण्यातून 3 आरोपींना जेरबंद केले असून आरोपींकडून 17 तोळे सोने आणि 1250 ग्रॅम चांदी जप्त करण्यात आली आहे. अटक केलेल्या आरोपींना 10 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून आरोपी विशाल तांदळेवर 27 गुन्हे, पप्पू देवकरवर 3 गुन्हे, गणेश माळवेवर 1 गुन्हा वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. खोपोली पोलिसांनी या तीनही आरोपींच्या मुसक्या आवळल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. पोलिसांनी अटक केलेले आरोपी पालघर जिल्ह्यात कोर्टात निघाले होते. रात्रीच्या वेळी खोपोली शहरात चोरी करण्याचा इरादा केला आणि द्वारका अपार्टमेंटमधील फिर्यादी जगदीश परमार यांच्या घरातील कपाटातून 12,73,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरले. रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी करण्यात आली, मात्र कोणतीही माहिती मिळाली नसल्याने खोपोली, खालापूर, लोणावळा, खंडाळा, कोंढवा, कुसगाव टोलनाका, खालापूर टोलनाका परिसरातील सुमारे 150 CCTV कॅमेऱ्यांचे फुटेज तपासणी पोलिसांकडून CCTV तज्ज्ञ गौरव शिंदे यांच्या मदतीने करण्यात आली आणि आरोपींचा छडा लागला. पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल, पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरामळे यांच्या पथकाने पोलीस अंमलदार अमित सावंत, संदीप चव्हाण, रामा मासाळ, किरण देवकाते, अमोल राठोड, समीर पवार, प्रणित कळमकर, आकाश डोंगरे आणि CCTV तज्ज्ञ गौरव शिंदे यांनी ही कामगिरी केली आहे. Sandeep Owhal, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.